श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की देवशयनी एकादशीला म्हणजेच आषाढी एकादशीला आपल्याला असे कोणते उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या सर्व संकटांचा नाश होईल, आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. तर देवशयनी एकादशीला आपल्याला तुळशीचे काही सहा खास उपाय करायचे आहे. यापैकी कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता किंवा जमल्यास सर्व उपाय तुम्ही करू शकता. यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख संकटांचा नाश होईल. तर पहिला उपाय आपल्याला काय करायचा आहे की तुळशीजवळ रोजच आपण दिवा लावत असतो, पण या दिवशी सकाळपासून जर का अखंड तुळशीजवळ आपण दिवा लावल्यास आपल्या घरातील आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते. दुसरा उपाय म्हणजे घरात सुखशांती नांदण्यासाठी आपल्याला आपल्या तुळशीला अकरा वेळा प्रदक्षिणा मारायची आहे. या दिवशी तुळशीची पूजा करून तुम्हाला तुळशीला प्रदक्षिणा मारायची आहे. प्रदक्षिणा तुम्हाला मारायची आहे, पण प्रदक्षिणाच मारावी, पूजा करावी. तुळशीचे पान कधीही या दिवशी चुकूनही तोडू नये. या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करू नये, कारण जर का आपण तुळशीला स्वतःहून पाणी अर्पण केल्यास तुळशी मातेचा कोप होतो, कारण या दिवशी तुळशी मातेचं सुद्धा व्रत असतं. तिसरा उपाय म्हणजे शास्त्रानुसार या दिवशी जर का देवाला आपण जो कोणताही नैवेद्य दाखवतो त्या नैवेद्यामध्ये तुळशीची पत्ते जर का ठेवली तर देवाचा आशीर्वाद आपल्याला कायम राहतो. माता अन्नपूर्णा आपल्या घरावर प्रसन्न होते. श्रीहरी विष्णू यांची कृपा आपल्यामध्ये राहते. चौथा उपाय म्हणजे ज्याही कोणत्या घरामध्ये पती पत्नीचे पटत नाही, पती पत्नीचे नाते खराब झाले आहे, दोघांमध्ये भांडणे वादविवाद होतात, तर तुम्हाला तुळशी मातेला ओढणी चढवायची आहे आणि त्यांच्याजवळ पती पत्नीतील आपल्या दोघांचे नाते सुधारण्यासाठी प्रार्थना करायची आहे. हळूहळू तुमच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण व्हायला सुरुवात होईल. पाचवा उपाय म्हणजे या दिवशी श्रीहरी विष्णू यांची सेवा केल्यास आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून या दिवशी श्रीहरी विष्णू यांची सेवा आवर्जून करावी. व्यंकटेश स्तोत्राचे पठण करावे. त्याचप्रमाणे श्रीहरी विष्णू यांना आपल्याला तुळशीची पाने अर्पण करायची आहे. हे केल्यास तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होतात. सहावा उपाय म्हणजे या दिवशी तुम्हाला एका लोट्यामध्ये तुळशीची पाने टाकून श्रीहरी विष्णू यांचा अभिषेक करायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अखंड जप करून श्रीहरी विष्णू यांची सेवा करायची आहे. विठ्ठलाची मूर्ती असल्यास विठ्ठलाच्या मूर्तीवर तो अभिषेक करायचा आहे, नसल्यास श्रीहरी विष्णू यांच्या मूर्तीवरच अभिषेक करावा. यामुळे या सर्व सहाही उपायामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर तर नांदते, शिवाय तुमच्या आयुष्यातील दुःख संकटांचा नाश होतो. तुम्ही हे सर्व उपाय करू शकल्यास सर्व उपाय नक्की करा, नाहीतर एक तरी उपाय नक्की करा आणि मग बघा तुमच्या आयुष्यातील विघ्न कसे दूर होतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.